जगद्गुरु संत तुकाराम महाराज गाथापारायण, श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ असा त्रिवेणी संगमात्मक असणारा हा कार्यक्रम आपल्या मालेटाकळी येथे आज त्याचा सांगता समारंभ आहे. सांगतेच्या प्रित्यर्थ काल्याच्या प्रसंगामध्ये निवडलेला अभंग संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचा असून काला या प्रकरणातील असणारा हा अभंग आहे. समस्त गावकरी मंडळीच्या वतीने आयोजित असणारा हा कार्यक्रम आणि आजची माझी काल्याच्या सेवेचे यजमान अंबादास रामभाऊ ताठे यांनी जवळजवळ एक वर्षपूर्व ही तारीख घेतली होती आणि आज मलाही या सेवेचा सुयोग आपल्या गावामध्ये आपल्या सप्ताहामध्ये करण्याचा आलेला आहे. तुकोबाराय म्हणतात, उपजोनिया पुढती येऊ काला खाऊ दही भात. या अभंगाचं चिंतन करण्यापूर्वी आपण त्या अभंगाची थोडीशी प्रस्तावना पाहणार आहोत. तुकोबारायांचा अभंग आहे, छोटासा अभंग आहे, काल्याच्या प्रसंगातील अभंग आहे. काल्याचं चिंतन प्रसवणारा हा अभंग आहे आणि या अभंगाच्या वतीनंच आपण चिंतन करणार आहोत. सज्जनांनो, 7 दिवसपर्यंत जो आपण हा सप्ताह साजरा केला, हा उत्सव सोहळा साजरा केला, याच्यातून आपण घेतलं काय आणि काय घ्यायचं असतं हा महत्त्वाचा विषय असतो. नाही तर दररोज पंक्ती उठवायच्या, शेवटच्या दिवशी एक महाप्रसाद करायचा, झाला सप्ताह. काय याला सप्ताह म्हणत नाहीत. वेगवेगळ्या संतवाणीतून दररोज आपण काय चिंतन श्रवण केलं, काय घेतलं आपण याच्यातून. सप्ताहामध्ये एक चिंतनाचं मंथन आहे, विचाराचं मंथन आहे, समाजाला दिला जाणारा उपदेश आहे, समाजाला दिलं जाणारं जे चिंतन आहे. आणि मला असं म्हणायचं की साधूच्या वाणीतून जेही प्रगट होत असतं ते चिंतनच असतं. आयुष्याचा काळ जर चिंतनात व्यतीत होत असेल तर तुमचं आयुष्य धन्य आहे. विठ्ठला विठ्ठला. हो. चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, सकळ मंगल
मंगलाचे, सकळ मंगल मंगलाचे.
चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, सकळ मंगळ मंगळाचे, सकळ मंगळ मंगळा. चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, सकळ मंगळ मंगळाचे, सकळ मंगळ मंगळा. चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, सकळ मंगळ मंगळाचे, सकळ मंगळ मंगळाचे.
चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, सकळ मंगळ मंगळाचे. मनुष्य जीवनाला आल्यानंतर ज्याचा काळ भगवत चिंतनामध्ये व्यतीत होत असेल त्याचं जीवन धन्य आहे. माणसाच्या आकाराला आले म्हणून तुम्ही धन्य नाहीत, माणसाच्या जन्माला आले म्हणून तुम्ही धन्य नाहीत, तर मनुष्य जन्म मिळाल्यानंतर जर चिंतन मिळालं असेल तर धन्य आहेत. काय जन्मल्यापासून तर अनेकांचं जीवन मरेपर्यंत खर्च होत असतं, पण चिंतन मिळालेलं नाही. आणि ज्या दिवशी तुमचा भाग्य उदय होईल त्या दिवशी तुम्हाला अशा प्रकारचं चिंतन मिळत असते. आणि चिंतन मिळण्याचं स्थान साधू आहे, संत आहे, महात्मा आहे, सत्पुरुष आहेत. मग सत्पुरुषाच्या वाणीतून आलेलं जे जे काही असेल ते चिंतन असतं. ज्ञानेश्वर माऊलीनं इथपर्यंत म्हटलेलं आहे, तयांचे बिसाड शब्द सुखे मनो येती वेद, सदेह सच्चिदानंद कान व्हावे ते. काय त्यांच्या वाणीतील जसाही शब्द बाहेर येत असेल, ज्या प्रकारचा येत असेल, उपदेश असेल, एखादी शिवी असेल, या कोणत्याही प्रकारचा कठोर जरी शब्द असेल तर तो उपदेश आहे, तो चिंतन आहे. ज्यांचं जीवन चिंतनात अहोरात्र मुरलेलं आहे तो जे बोलेल ते चिंतन असतं, लक्षात ठेवा. काय आणि दुसरी गोष्ट, परमार्थ केल्याने परमार्थ करणाराचाच परमार्थ त्याच्या जीवनामध्ये मुरत असतो. परमार्थाच्या गोष्टी सांगणाऱ्यांचा मिळालेला आहे किंवा नाही मला नाही सांगता येत. काय परमार्थ सांगणारे पुष्कळ लोक आहेत, परमार्थाच्या गोष्टी सांगणारे पुष्कळ आहेत, परंतु त्यांच्यामध्ये परमार्थ मुरला किंवा नाही हा विषय मोठा आहे. आणि जोपर्यंत परमार्थाच्या अंतरंगात आपण पोहोचू शकत नाही तोपर्यंत जगाला उपदेश करण्याचा अधिकार सुद्धा नसतो. म्हणून परमार्थाची जाणीव ज्या अंतकरणामध्ये प्रेरित आहे, उगवलेली आहे, त्याने समाजाला प्रेरणा देत राहावी. नुसतं बोलल्यानं काहीच नसतं होत.
अनुभवा वाचूनी बडबडती, अनुभवा वाचून
बडबडते, वाचोनी बडबडते अनुभवा वाचोनी.
जाणावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान अनुभवा वाचून बडबड, अनुभवा वाचून बडबड.
जाणावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान अनुभवा वाचून बडबडते, अनुभवा वाचून बडबडते.
मला जेवढा अभिप्रेत आहे तेवढंच घेतो. अनुभवा वाचून बडबडती. काय खरं ब्रह्मज्ञान ती गोष्ट फार दूरची आहे, परंतु ज्यांना अनुभव नाही, तुकोबारायांचं चिंतन प्रांजळ आहे, प्रत्येक समाजाच्या हृदयाला शिवणार आहे, प्रत्येकाच्या जीवनाला स्पर्श करणारे शब्द तुकोबारायांचे आहेत. काय अनुभवे आले अंगा ते या जगा देतसो. जे त्यांना अनुभव आला, म्हणजे बोलायचं असेल, ज्या वस्तूविषयी बोलायचं असेल त्या वस्तूची अनुभूती अगोदर लागत असते. काय देव पाहिला नाही पण देवाविषयी आपण बोलत आहोत तर ते बोलणं फुकट आहे, व्यर्थ आहे, निरर्थक आहे. काय म्हणजे ज्यावेळी तुम्हाला त्या वस्तूचा अनुभव येईल त्या अनुभवाच्या नंतर तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, आणि अनुभवाशिवाय तुम्हाला ती गोष्ट सांगता सुद्धा येणार नाही. विठ्ठला विठ्ठला. हो. आणि त्याच्याविषयी सुद्धा तुकोबाराय म्हणतात काय, अनुभवा वाचून बडबडती, अनुभव नाही तर जे काही सांगितलं जाईल ते बडबड आहे. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपुले कोरडे पाषाण. लोकांना तुम्ही किती ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या, पण तुमचं जीवन जर ब्रह्मज्ञान अनुभूती शून्य असेल तर लोकांना सांगण्यात काही अर्थ नाही, आणि सांगितलं तरी त्यालाही सांगणारालाही फायदा होणार नाही आणि ऐकणाराला सुद्धा होणार नाही. म्हणून साधू चिंतन सांगतो, आणि चिंतनाने काय असतं की चिंतनाने चिंतन सांगणाऱ्याचाही फायदा असतो आणि श्रवण करणाऱ्या श्रोत्याचा सुद्धा फायदा असतो. म्हणून ही परंपरा आपल्या वारकरी संप्रदायामध्ये सर्व वारकरी संतांनी जपलेली आहे. म्हणून तुम्हाला सांगतो विठ्ठला विठ्ठला. हो. आणि तुकोबारायांचे सोपे शब्द पहा. काळ सारावा चिंतने,
काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने, सारावा चिंतने,
काळ एकांत वासे गंगा स्नाने, एकांत वासे गंगा स्नाने,
एकांतवासी
गंगा स्नाने.
गंगा स्नाने.
आहा, देवाच्या दर्शने, देवाच्या दर्शने.
आ देवाच्या पूजने, देवाच्या पूजने.
प्रदक्षिणा.
तुळशीच्या.